जर तुमचा जन्म 23 ऑक्टोबर ते 21 नोव्हेंबर या दरम्यान झाला असेल तर सूर्य राशीनुसार तुमची राशी वृश्चिक आहे. चंद्र राशीनुसार जर तुमच्या नावाचे अक्षर ना, नी, नू, ने, नो, या, यी, यू असेल तर तुमची राशी वृश्चिक आहे. वेबदुनियावर 2025 मधील तुमची कारकीर्द, व्यवसाय, प्रेम जीवन, शिक्षण, कुटुंब आणि आरोग्याचे तपशीलवार आपण वर्णन जाणून घेऊया. शनीच्या ढयेमुळे त्याचा प्रभाव तुमच्यावर मार्च 2025 पर्यंत राहील. मार्चमध्ये शनीच्या पाचव्या भावात प्रवेश करेल. वर्षाच्या सुरुवातीला गुरु सातव्या भावात असेल, त्यानंतर वर्षाच्या मध्यात आठव्या भावात प्रवेश करेल. हे गोचर नोकरी, शिक्षण आणि व्यवसायात संमिश्र परिणाम देईल. हे वर्ष लव्ह लाईफ आणि घरगुती जीवनासाठी सरासरीच राहील. तुमचा भाग्यशाली दिवस मंगळवार आहे आणि शुभ रंग लाल आणि केशरी आहे. यासोबतच ओम हनुमते नमः या मंत्राचा जप करणे तुमच्यासाठी शुभ राहील. आता तपशीलवार जाणून घेऊया. तर सर्वात आधी वृश्चिक राशीच्या लोकांचे करिअर आणि व्यवसायाबद्दल बोलूया. तर वर्षाच्या सुरुवातीपासून 14 मे पर्यंत नोकरी आणि व्यवसायाची स्थिती चांगली राहील. नंतर आठव्या भावात गुरु आणि पाचव्या भावात शनी आल्यामुळे तुम्हाला अडचणींचा सामना करावा लागेल. मात्र ऑक्टोबर पासून वेळ तुमच्यासाठी पुन्हा अनुकूल असेल. शनीचा प्रभाव तुमच्या राशीवर फिरत आहे. जर तुम्ही नोकरी करत असाल तर तुम्ही सूर्य उपाय कराल. जर तुम्ही व्यापारी असाल तर मंगळ आणि बुधचे उपाय करावे. 2025 हे वर्ष चांगले बनवायचे असेल तर दररोज मारुती स्तोत्र आणि हनुमान चालीसा पठण करा. आता 2025 मध्ये वृश्चिक राशीच्या लोकांचे शिक्षण, तर जे विद्यार्थी अभ्यासावर अजिबात लक्ष केंद्रित करू शकत नाही किंवा जे स्वयं अध्ययनाकडे लक्ष देत नाही त्यांच्यासाठी हे वर्ष फारच कठीण असेल, कारण शनी, राहू आणि गुरुचे संक्रमण त्यांच्यासाठी अडचणी निर्माण करू शकतात. मे महिन्यापर्यंत तुम्हाला तुमच्या अभ्यासात स्वतःला झोकून द्यायचं आहे जर तुम्हाला चांगले परिणाम हवे असतील तर. तसंच शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांकडे विशेष लक्ष देण्याची गरज आहे. महाविद्यालयीन विद्यार्थी आणि स्पर्धा परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांनी थोडे जास्त प्रयत्न करावे लागतील तरच त्यांना चांगले परिणाम मिळण्याची शक्यता आहे. तुम्हाला फक्त 3 गोष्टी करायच्या आहे. पहिली म्हणजे वाचन क्षेत्रात पोपटाचे चित्र लावायचे, कपाळावर अत्तर मिसळून चंदनाचा तिलक लावायचे आणि रोज हनुमानजींची पूजा करायची. आता वृश्चिक राशीच्या लोकांचे वैवाहिक जीवन आणि कौटुंबिक जीवन कसे असेल, म्हणजे की विवाह होणार नाही का तसे, तर गुरुच्या गोचरामुळे मे महिन्यापर्यंत अविवाहित लोकांचे विवाह निश्चित होण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनासाठी वर्ष चांगले आहे. तुमच्या घरात मूल जन्माला येऊ शकतं. लाभ घर, द्वितीय भाव आणि चतुर्थ भावावर गुरुग्रह असल्यामुळे कुटुंबात सुख, शांती आणि समृद्धी राहील. शनीच्या प्रकोपापासून वाचण्यासाठी मंगळाचे उपाय करावे लागतील तर संपूर्ण वर्ष भरभराटीचे जाईल. आता 2025 मध्ये वृश्चिक राशीच्या लोकांचे प्रेम जीवन कसं असेल, तर जर तुम्ही एखाद्यासोबत प्रेम संबंधात असाल तर 2025 या वर्षी तुमच्यासाठी संमिश्र परिणाम देणारे आहे, कारण पंचम भावातील शनी आणि राहूचा प्रभाव तुमच्या प्रेम जीवनात चढ उतार आणेल. त्यामुळे ब्रेकअपही होऊ शकतो. तुम्हाला हुशारीने वागावं लागेल आणि तुमच्या जोडीदाराच्या भावना समजून घ्याव्या लागतील. एकमेकांच्या मनात कोणत्याही प्रकारचे गैरसमज होऊ देऊ नका. असं असेल तर तो काढण्याचा प्रयत्न करा. बोलताना चांगले शब्द निवडा तरच बरे होईल. दररोज चंदनाचा टिळक लावा किंवा राधाकृष्ण मंदिरात दर्शनासाठी गेल्यास शुभ परिणाम होतील. आता वृश्चिक राशीच्या लोकांचे आर्थिक पक्ष पाहूया तर वर्षाच्या मध्यात अष्टम भावात गुरुचे संक्रमण लाभाच्या घरात दिसेल. त्यानंतर आर्थिक स्थिती थोडी सुधारेल.
या घरामध्ये बुधाच्या संक्रमणामुळे तुमच्या आर्थिक जीवनातही कोणतेही मोठे चढउतार दिसत नाहीये. 2025 मध्ये तुमची आर्थिक बाजू जी आहे ती संमिश्रच असेल. तुमची बचत शेअर मार्केटमध्ये गुंतवण्याऐवजी प्रॉपर्टीमध्ये आपण गुंतवावी. प्लॉटमध्ये तुम्हाला चांगला नफा मिळू शकतो. आता 2025 मध्ये वृश्चिक राशीच्या लोकांचे आरोग्य कसे असेल तर वर्षाच्या सुरुवातीपासून मार्च अखेरपर्यंत शनीचा प्रभाव चतुर्थ भावात राहील. यामुळे ज्यांना छाती, गुडघे, कंबर किंवा डोक्यात कोणत्याही प्रकारचा त्रास असेल त्यांनी सतर्क राहण्याची गरज आहे. आरोग्याची विशेष काळजी घेणे आवश्यक आहे, कारण मे महिन्यात राहूच्या राशीत बदलामुळे समस्या आणखीनच वाढू शकतात. अशा स्थितीत आरोग्याच्या दृष्टिकोनातून 2025 हे वर्ष संमिश्र असू शकेल. गुरुच्या उपायांनी मात्र आराम मिळेल. आता 2025 हे वर्ष वृश्चिक राशीच्या लोकांसाठी चांगले जावे यासाठी खात्रीशीर उपाय काय, तर मंगळवारी हनुमान मंदिरात गुळ, हराभरा, लाल मसूर आणि लाल वस्त्र अर्पण करा. जेव्हाही घराबाहेर पडत असाल तेव्हा काहीतरी गोड खाऊन निघा, पाणी पिऊन बाहेर जा. शनिवारी संध्याकाळी सावली दान करा. गुरुवारी उपवास करा. कच्चा कापूस हळदीने रंगवून पिंपळाच्या झाडाभोवती, खोडाभोवती जे आहे ते 8 वेळ बांधा. तसंच त्या वर्षी तुमचा लकी नंबर 9 आहे, स्टोन कोरल, लकी कलर लाल आणि नारंगी आहे. तसंच लकी वार मंगळवार आणि रविवार आहे आणि एक लकी मंत्र आहे ओम हनुमते नमः आणि ओम भोम भोमाय नमः.